Shree Swami Samarth. Ganpati बाप्पांच्या पूजेचे नियम. हे नियम आपण सर्वांनी पाळले पाहिजे. गणेशाचे आगमन घरात होताना यजमानाच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून औक्षण करावे. दोन. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहे त्या ठिकाणी थोडे तांदूळ घालून पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापन करावी. मूर्ती मूर्तीचे मुख वस्त्राने झाकून ठेवावे. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी सत्तावीस ऑगस्टला असणार आहे. यापासून पुढील दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव सुरू राहील. सहा सप्टेंबरला लाडक्या बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन होईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास तेहतीस मिनिटांचा असणार आहे. परंतु चुकूनही राहू काळात गणपतीची स्थापना करू नये. शुभ वेळ सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त असणार आहे. तुम्ही गणपतीची स्थापना विधिपूर्वक पूजा करू शकता. म्हणजेच एक वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना करा. या दिवशी चंद्रदर्शन टाळण्यासाठी वेळ सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. गणेश पूजासाठी मध्यान्ह म्हणजेच दुपारचा काळ सर्वात योग्य मानला जातो, कारण तो त्या काळात गणेशाच्या उपस्थितीच्या पारंपरिक श्रद्धेशी जुळतो. तीन. घरामध्ये डाव्या सोंडेचा गणपती असावा असे सांगितले जाते, कारण तो लवकर प्रसन्न होतो आणि त्याची पूजा करणे देखील सोपे असते. तो अतिशय सौम्य असतो. मात्र उजव्या सोंडेचा गणपती हा खूप कडक असतो. उजव्या सोंडेचा गणपती हा शक्तिशाली आणि शिस्तबद्ध मानला जातो. त्याची पूजा करताना विशेष नियम पाळणे आवश्यक असते. त्यामुळे घरामध्ये मूर्ती आणताना शक्यतो डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती आणावी. मूर्ती पूजेच्या दिवशी ज्या जागी ठेवायची आहे, पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिर्भूत व्हावे.
कपाळी तिलक धारण करावे. मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे अथवा डोक्यावर काहीतरी झाकण ठेवावे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः नक्की लिहा. गणपती बाप्पा तुमचे विघ्न दूर करेल. चार. घराच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नये. पूजा घराच्या पुरुष मंडळींनीच करावे. महिला वर्गावर हा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही भरपूर कामं असतात. त्यामुळे त्यांना पूजा करण्यासाठी पाहिजे तेवढा वेळ भेटत नाही आणि मग पूजा घाईघाईमध्ये केली जाते. त्यामुळे घरातील पुरुष मंडळी मंडळींनीच पूजा करावी. पाच. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. मूर्ती आणताना ती नेहमी तिचे तोंड नेहमी रुमालाने झाकून आणावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर आदीची योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी, म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजे आपल्याकडे तोंड करून ठेवावे. जमत नसल्यास या उलट केले तरी चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर ठेवू नका, कारण दक्षिण दिशा ही राक्षसमुखी दिशा आहे. त्यामुळे तुम्ही देव किंवा गणपती बाप्पांची स्थापना करताना तुम्हाला पूर्व किंवा पश्चिम दिशेला करायची आहे. सात. दिवे आदल्या दिवशी दिवे समया आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून ठेवाव्यात. समई निरंजनमध्ये वाती ठेवून तूप वगैरे भरून तयार करून ठेवाव्यात, म्हणजे गणपती स्थापनेच्या दिवशी जास्त धावपळ आपली होत नाही. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी. काडेपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली, छोटी प्लेट ठेवावी. हल्ली काचेच्या काचेमध्ये दिवे मिळतात. दिवा न विझवण्याच्या दृष्टीने ते दिवे देखील उपयुक्त ठरतात. जमले तर तशा पद्धतीचे तुम्ही दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल, तूप भरपूर वेळ राहते आणि दिवा भरपूर वेळ तेवत राहतो. गंध, हळदी कुंकू लावून ठेवावे. आठ. विड्याची पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर थोडेसे तांदूळ, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे पाच विडे तयार करून ठेवावेत. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे ठेवावे किंवा देवाच्या समोरच्या बाजूला हे पाच विडे मांडून ठेवावे. नऊ. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावे. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल काढून मग त्यावर नैवेद्य ठेवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही मोतीचूरचे लाडू, अगदी गणपती बाप्पांच्या आवडीचे तळणीचे तुम्ही किंवा उकडीचे तुम्ही मोदक बनवू शकतात. दहा. पंचामृतासाठी लागणारे कच्चे दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावे. अकरा. गणपतीला आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे जी सर्व काही मिठाई असेल ती बॉक्ससहित ठेवावी. एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावी, कारण देवाला नैवेद्य हा नेहमी ताटात दाखवला पाहिजे. बारा. कापसाचे वस्त्र असल्यास एकवीस मण्यांची माळ गणपती बाप्पांसाठी तयार ठेवावी. यजमानांना शक्यतो धोतर, उपरणं असा पोशाख करावा, नसल्यास स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. पंधरा. पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावी, यामुळे दुसऱ्या दिवशी घाई होणार नाही. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी, भांडे ठेवावी. सोळा. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या आणि त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेली फुलं पात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा त्याच्या उजव्या बाजूलाच ठेवावे. सतरा. देवाला घालावयाचे काही दागिने असतील तर ते मोकळे करून ठेवावे. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर दागिने जर गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, पुसून घ्यावेत. यावर्षी घेतलेले असतील, नवीन असतील तर काही हरकत नाही. देवाला दागिने घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरी चालतील. अठरा. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन गणपती बाप्पांची आरती करावी.
घरातील वातावरण प्रसन्न राहते, त्याचप्रमाणे आपलं मनही आनंदमयी राहते. घरात अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. एकोणीस. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडी काढून घ्यावी. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी वेगळी मांडून ठेवावी. ताटात फुलांची फार गर्दी करू नये, लागले तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या पाच सहा जोड्या तयार करून ठेवाव्यात. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांचे सात आठ बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून मोकळी करून ठेवावी, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. वीस. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाटीत अथवा द्रोणमध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. एकवीस. गणपती बाप्पांचे आगमन होणार म्हटल्यावर घराचा मुख्य दरवाजा सुशोभित करून ठेवावा. उंबरठ्यावर आवर्जून हळदीचे लेपन करावे. छान छोटी अशी रांगोळी दाराबाहेर काढावी. बावीस. घरात गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ तुमच्या घरात जो पण स्वयंपाक बनवला जाईल त्याचा रोज बाप्पांना नैवेद्य दाखवावा. अगदी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तेवीस. गणपती बाप्पांना रोज घरी असेपर्यंत शक्य झाल्यास त्यांच्या आवडीच्या वस्तू, लाल जास्वंदाचं फूल, दुर्वांची जोडी आवर्जून अर्पण करावी. दहा दिवस जास्तीत जास्त गणपती बाप्पांचं नामस्मरण करावं. गणपती बाप्पा घरात असेपर्यंत कोणत्याही प्रकारचा वाद घरात होणार नाही. मोठ्याने आवाज करणं या गोष्टी शक्यतो टाळाव्यात. धन्यवाद.